नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
उंबरमाळीतील नागरिकांच्या नशिबी मृत्यूनंतरही हेळसांड. ओढे नाले पार करत जंगलातून न्यावे लागतात मृतदेह. शहापूर तालुक्यातील उंबरमाळी गावात स्मशानभूमीकडे जाण्यासाठी पक्का रस्ता नसल्याने ग्रामस्थांना मृतदेह खांद्यावरून नेत घनदाट जंगल आणि ओढा पार करून न्यावे लागल्याचे धक्कादायक वास्तव्य उघड झालं आहे. गेल्या अनेक वर्षापासून उंबरमाळी गावासाठी एक पक्की स्मशानभूमी आणि रस्ता बांधून द्यावा अशी मागणी येथील ग्रामस्थ करत आहेत. मात्र याकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने येथील नागरिकांना मृत्यूनंतरही सन्मानपूर्वक अंत्यविधी करणं शक्य होत नसल्याने ग्रामस्थांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. ठाणे जिल्ह्यातील आदिवासी तालुका म्हणून शहापूर तालुका ओळखला जातो, तर आदिवासी बहुल भाग असल्याने हा जिल्हा 100% पेसा क्षेत्र आहे. मात्र असे असून सुद्धा देशाच्या स्वातंत्र्यानंतर इतका कालावधी उलटूनही येथील नागरिक रस्ता, पाणी आणि वीज यासारख्या समस्यांना सामोरे जात आहेत. यामुळे शहापूर तालुका हा समस्यांचा तालुका म्हणून देखील ओळखला जाऊ लागला आहे. मात्र जिल्हा प्रशासनाला आणि सरकारला याचे कोणतेही सोयरसुतक नसल्याने येथील ग्रामस्थांच्या नशिबी हालच सोसावे लागत आहेत. तर सर्वात म्हणजे राज्यातील महत्त्वाच्या जिल्ह्यांमधील ठाणे जिल्ह्याचा हा भाग असून सुद्धा शहापूरकडे कायमच जाणीवपूर्वक दुर्लक्ष झालं आहे. शहापूरमध्ये अनेक आदिवासी गावपाडे आहेत. यातील शिरोळ ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत उंबरमाळी गाव येतं. या गावात एक लहान स्मशानभूमी बांधून देण्यात यावी अशी मागणी येथील ग्रामस्थ गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत. मात्र अद्यापही त्यांच्या मागणीची कोणतीही दखल घेतली नसल्याने गावात मृतदेह जाळण्यासाठी स्मशानभूमीच उपलब्ध नाही. तर गावात कोणाचाही मृत्यू झाल्यास ग्रामस्थांकडून गावाच्या बाहेर दूर अंतरावर एका मोकळ्या माळरानावर मृतदेह जाळण्यात येतात. मात्र त्याकडे जाण्याची वाट ही खडतर असल्याने अत्यंत कसरत करत ओढा, नाला व घनदाट जंगल यातून वाट काढत या मोकळ्या जागेपर्यंत पोचावं लागतं. यावेळी मृतदेहाची अनेकदा हेळसांड होते. मात्र याला इलाज नसल्याने गावकऱ्यांना देखील याच पद्धतीनं मृतदेह न्यावा लागतो. यामुळे किमान या ठिकाणी जाण्यासाठी तरी पक्का रस्ता असावा अशी मागणी येथील ग्रामस्थांकडून केली जात आहे. उंबरमाळी गावातील ग्रामस्थ मुकुंद वाघ वय 76 यांचे निधन झाले. यावेळी त्यांचा मृतदेह नेण्यासाठी त्यांच्या कुटुंबियांना आणि ग्रामस्थांना मोठी कसरत करावी लागली. यावेळी काही किलोमीटर मृतदेह पायी न्यावा लागला. यावेळी रस्त्यातील पूर्णपणे प्रवाही असलेले लहान मोठे ओढे पार करत मृतदेह न्यावा लागला. शहापूर, साजिद शेख.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.